नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत पवित्र प्रणालीमार्फत शिक्षण सेवक पदभरतीबाबत आलेली एक नवीन अपडेट. ती अपडेट कोणती आहे, चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. पवित्र प्रणालीमार्फत शिक्षण सेवक किंवा शिक्षक पदभरतीबाबत उमेदवारांसाठी स्वप्रमाणपत्र नव्याने नोंद करणे किंवा पूर्वीच्या स्वप्रमाणपत्रामध्ये दुरुस्त्या करण्याबाबतच्या सूचना. दुसरा टप्पा TIT 2022 दिनांक 9/4/25 रोजी पवित्र प्रणालीमार्फत शिक्षण सेवक शिक्षक पदभरतीबाबत उमेदवारांनी स्वप्रमाणपत्र नव्याने नोंद करण्याबाबत किंवा स्वप्रमाणपत्रात दुरुस्ती करणे याबाबत पवित्र पोर्टलवर प्रकाशित झालेल्या दिनांक 10/3/2025 व 12/3/2025 रोजीच्या सूचनांचे अवलोकन करावे. सामाजिक व शैक्षणिक मागासवर्ग म्हणजेच SC SEBC या प्रवर्गाशी संबंधित उमेदवारांनी प्रवर्ग बदल करण्याबाबत 10/3/2025 ते 21/3/2025 या कालावधीत सुधारणा सुविधा देण्यात आली होती. सदर दिलेल्या कालावधीत आवश्यक जातीचा दाखला, नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र प्राप्त करण्यास अडचणी निर्माण झाल्याचे विनंती अर्ज विचारात घेता दिनांक 10/4/2025 ते दिनांक 14/4/2025 या कालावधीत बदल किंवा दुरुस्ती करता येईल. उमेदवारांनी स्वप्रमाणपत्राबाबत दिनांक 10/3/25 व 12/3/25 रोजीच्या सूचना विचारात घेऊन आवश्यक ती कार्यवाही करावी. तर ही होती पवित्र प्रणालीमार्फत आलेली एक नवीन अपडेट. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर, कॉमेंट्स करा. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.